महायुतीमध्ये शिवसेनेच्या कोट्यातील रामटेक मतदारसंघावर भाजपनं दावा केलेला आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष Sudhakar Kohale यांनी याची माहिती दिली आहे. रामटेकमधून कोणी लढायचं याचा अंतिम निर्णय केंद्रीय नेतृत्व घेईल. रामटेक मतदारसंघात पुढचा खासदार हा कमळ चिन्हावरचाच असेल असं त्यांचं वक्तव्य आहे.
दोन टर्म आमच्यासोबतच शिवसेना जिंकते आहे. मी आता जवळपास नागपूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावात आणि सर्व बूथवर आम्ही सगळी मंडळी फिरून आलो. कार्यकर्त्याची भावना आहे की आता येणारा खासदार हा कमळावरचा असावा. आता ती भावना आम्ही नेत्यांपर्यंत मांडली, पुढे मांडू, परंतु निर्णय शेवटी केंद्रीय नेतृत्वाला घ्यायचा आहे. दाव्याने सांगतो की नागपूर जिल्ह्यामध्ये ज्या 6 मतदारसंघ आहे, यावेळेस फक्त आम्ही चुकून 2च ठिकाणी जिंकलो होतो, पण याच्यानंतर आम्ही 6चे 6 मतदारसंघ जिंकणार. मला फक्त कमळ दिसतोय, कमळ निवडणार, कमळ निवडून आणणार.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.